मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे, अगर अकाल अनाज का होता है तो मानव मरता है, लेकिन अगर अकाल संस्कारों का होता है तो मानवता मरती है. म्हणून संस्कार अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हे संस्कार जगामध्ये आपल्या देशाने संपूर्ण जगाला इतिहासामध्ये पाहिलं तर दिलेले आहेत. म्हणून भारत हा देश जगामध्ये अत्यंत महान मानला जातो. जसं आपल्या घरामध्ये देवघर असतं, तसं भारत हे संपूर्ण जगाचं देवघर आहे आणि देवाने अवतार या ठिकाणी घेतलेले आहेत. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीला अत्यंत महान संस्कृती इतिहासामध्ये मानलेली आहे. इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय संस्कृतीचं अनुकरण करणारी जी लोकं आपल्या देशात होती ती सर्व अत्यंत आनंदी आणि सुखी होती. त्यामुळे आनंद आणि सुख जर आपल्या जीवनात पाहिजे असेल तर भारतीय संस्कृतीचंच अवलंबन केलं पाहिजे, असे जगद्गुरू जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा आग्रह आहे, यांचा आग्रह आहे. म्हणून सर्व जनता जनार्दनाला विनंती आहे की परमपूज्य बाबाजींच्या या भारतीय संस्कृतीच्या अभियानाअंतर्गत दर रविवारी फक्त एक तास प्रत्येकाने द्यावं. त्या एक तासामध्ये बाबाजींकडून आलेल्या मुद्द्यावर चर्चा करावी. एक चिंतन बैठक असं त्याचं स्वरूप राहणार आहे. दर रविवारी संध्याकाळी 7 ते 8 या वेळेमध्ये जेही चिंतन बैठक घेऊ शकतात त्यांनी खाली दिलेल्या लिंकवर आपलं नाव आणि मोबाईल नंबर कळवावे, जेणेकरून आम्ही त्यांना मार्गदर्शन करू आणि पुढे त्या चिंतन बैठकाचं स्वरूप आम्ही त्यांना समजावून सांगू. म्हणून कृपया आपल्या देशाच्या हितासाठी, आपल्या हितासाठी आणि पुढच्या पिढीच्या हितासाठी कृपया हा एक तास देण्याची सर्वांना प्रार्थना आहे, विनंती आहे. जय बाबाजी, जय भारत माता. भारतीय संस्कृती चिंतन बैठक घेणारे जे भाग्यवान आहेत त्यांनी डिस्क्रिप्शनमधील लिंकला क्लिक करून आपली माहिती भरावी. तसेच व्हॉट्सॲप ग्रुपच्याही लिंकला क्लिक करून व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड व्हावे ही नम्र विनंती आणि हा व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. जय बाबाजी.